विधानसभा निवडणुकीत ओबीसी विरुद्ध मराठा लढा होणारे ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी हे वक्तव्य केलंय. तर विधानसभा निवडणूक तोंडावरती आहे आणि या विधानसभा निवडणुकीत ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष होईल असं प्रकाश शेंडगे यांनी म्हटलंय. राज्यात ओबीसींना लढा उभा केला पाहिजे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
त्या लढाईतून आपला महाराष्ट्राला एक वादळ जे आहे ओबीसीचं पुन्हा एकदा आपल्याला उभा करायचं आहे आणि त्यातून पुढे पुढची राजकीय चळवळ जी आहे ती आपोआपच त्या ठिकाणी उभा राहणार आहे. त्यामुळे आमची पोरं सुद्धा प्रत्येकजण तिकीट मिळायला पुढे येणार आहे. प्रत्येक जण म्हणाला मी होतो, मी आता पोर लढायला तयार होतो, पण आता ह्या वातावरणामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये किंवा दहा दहा पंधरा पंधरा पोरं ओबीसीची तयार होणार आहे. त्यामुळे येणारा लढा जो आहे तो ओबीसी विरुद्ध मराठा असंच राजकीय लढा जो आहे हे या महाराष्ट्रात होणार आहे. तो लढा जो आहे संख्याच्या संख्याच्या बळानुसार तो लढा ओबीसीचे नेते आणि कार्यकर्ते हे जिंकल्याशिवाय राहणार नाही, एवढा आत्मविश्वास लोकांमध्ये या ठिकाणी. धन्यवाद.